अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरात राष्ट्रवादीचा महिला संवाद मेळावा. मंत्री अदिती तटकरे यांची प्रमुख उपस्थिती. आशा सेविका मदतनीस यांना मानधन वाढवण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका महिला आणि बालविकास विभाग तसेच कायापालट लोकसंचालित साधना केंद्र किन्हवली यांनी महिला संवाद मेळावा आणि तालुकास्तरीय महिला बचत गट रानभाज्या प्रदर्शन या कार्यक्रमाचे अन्नपूर्णा लॉन्स सापगाव येथे केले होते. या मेळाव्यासाठी अदिती तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा संपन्न झाला. अदिती तटकरे यांनी प्रदर्शन आणि रानभाज्या यांची पाहणी केली. आमदार दौलत दरोडा यांनी आशा सेविका मदतनीस यांना मानधन वाढवून त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी मिळावी याची मागणी मंत्री महोदयांकडे केली. आमदार दौलत दरोडे यांनी शहापूर विधानसभेत केलेल्या तसेच करणार असणाऱ्या कामांच्या व्हिडिओचं अनावरण करण्यात आलं. अदिती तटकरे यांनी आमदार दौलत दरोडा यांनी केलेल्या मागण्या शासन दरबारी मांडून त्यांचा सकारात्मक विचार केला जाईल असं आश्वासन दिलं. सरकारने काढलेल्या लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला अकाउंटला येणार आहे. तसेच ज्यांचे फॉर्म नाकारले गेले आहेत त्यांनी पुन्हा त्रुटी भरून काढाव्यात आणि फॉर्म भरावे, म्हणजे त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्ते आनंदजी परांजपे, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमले, रोहिणी शेलार, तालुकाध्यक्ष मनोहर सासे, युवक अध्यक्ष दिनेश चंदे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते तसेच आशा सेविका, मदतनीस आणि बचत गटातील असंख्य महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दामोदरे सर यांनी केले. Breaking news Marathi, Shahapur.